सुमनताई पाटील, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी आपले विचार थोडक्यात आणि प्रभावीपणे मांडले, ते आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय मानसिंग भाऊ, कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले ते आपल्या पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराज, आपल्या पक्षाचे युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विराजजी, स्टेजवरची सगळी नावं घेण्यापेक्षा उपस्थित असणारे सर्व शिराळा, वाळवा आणि सांगली जिल्ह्यामधील आपल्या पक्षाचे सर्व नेतेगण, जिल्ह्यामधून आणि विशेष करून शिराळा तालुक्यामधून मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व शेतकरी बांधव, आमच्या भगिनी, पत्रकार बंधू, निरनिराळ्या संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, निरनिराळे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी, कार्यक्रमाला वेळ झाला आहे आणि पुढच्या कार्यक्रमासाठी आदरणीय जयंत आणि कोल्हे साहेबांना जायचं आहे. बोलण्यासारखं खूप आहे, पण अगोदरच्या वक्त्यांनी सविस्तरपणे या ठिकाणी आपलंही मनोगत व्यक्त केलेलं आहे. सुरुवातीला विराजनी संपूर्ण पक्षाची भूमिका आणि आपल्या असणाऱ्या <clears throat> तालुक्यामधल्या प्रश्नांच्या संदर्भात आणि विकास संदर्भात सविस्तर उहापोह केला. रणधीरनी या संदर्भात आपले विचार व्यक्त केलेले आहेत. देवराजने आपल्याला या पक्षाच्या असणाऱ्या कामकाजाच्या संदर्भात आणि जिल्ह्यातली आपली जबाबदारी काय आहे त्या संदर्भातही आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. मानसिंग भाऊनी थोडक्यामध्ये परंतु अगदी शेवटच्या एका वाक्यामध्ये सांगितलं, माझं काम पहा आणि मी गावागावामध्ये आलोय किंवा नाही आणि कामाच्या रूपानं तुम्हाला काम दिसतंय की नाही बघून मग यानंतरचा मतदानाचा निर्णय घ्या, ही स्पष्ट भूमिका त्या या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. याचा अर्थ आज काम करून आम्ही आपल्या पुढं या निवडणुकीच्या निमित्तानं मतदानासाठी आपल्याला आग्रहाने विनंती करणार आहोत की झालेली कामं, मग ते शेतीच्या विकासाच्या संदर्भात असतील, शेतीच्या पाण्याच्या संदर्भातील असतील, रस्ते, आरोग्याच्या सुविधा असतील, शिक्षणाच्या सुविधा असतील, आपल्या मतदारसंघामध्ये असं एकही गाव वाडी वस्ती राहिली नाही की ज्या ठिकाणी आपण काही केलं नाही. आणि म्हणून आज त्या गावामध्ये काय पाहिजे हे आता ग्रामपंचायतीला किंवा ग्राम ग्रामस्थांना सांगण्याची गरजच वाटत नाही. उलट ते म्हणतात दिलंय भरपूर आहे, आपण चांगल्या पद्धतीने ते टिकूया. असं एक भव्य दिव्य काम आज आपल्या शिराळा विधानसभामध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतं. जयंतरावजी, आपण सगळा महाराष्ट्राचा दौरा केला, कोल्हे साहेबांनी या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले विचार व्यक्त केलेले आहेत. मी एवढं सांगेन की तुम्ही या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या असणाऱ्या यात्रेची सांगता करण्याच्या विचारात आहात. सांगता यात्रेची असेल, पण या ठिकाणी आग्रहानं सांगतो की आजचा ही सभा मानसिंग भाऊच्या प्रचाराची शुभारंभाची सभा आहे असं आपण म्हटलं तर चुकीचे होणार नाही. आणि त्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी हा निर्धार व्यक्त करायचा आहे की मगाशी आधीच्या व्यक्तींनी या ठिकाणी धारणा व्यक्त केली त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अधिक मताधिक्य घेणारा मतदारसंघ कोणता तर तो शिराळा मतदारसंघ आहे, असं चित्र आपल्याला कामाच्या निमित्तानं या निमित्तानं उभा करायचं आहे. सर्वांनी दोन्ही तालुक्यामधल्या कार्यकर्त्यांनी जिद्दीनं कामाला लागायचं आहे. जयंतरावजींचा लगत असणारा पलीकडला मतदारसंघ इस्लामपूर मतदारसंघामधले काय कार्यकर्ते या निमित्तानं आलेत, त्यांनाही मला विनंती करायची आहे की शिराळा आणि वाळवा या दोन्ही तालुक्याची वेगळी पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये आग्रही असणारे हे दोन्ही तालुके सर्व क्षेत्रामध्ये या तालुक्याने आपली वेगळी चमक दाखवलेली आहे. शेती क्षेत्रामध्ये, उद्योगामध्ये, शैक्षणिक बाबीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांचा हा तालुका, त्यांचं गाव या मतदारसंघामध्ये आहे. संभाजी महाराजांना मोंगलशाहीमध्ये त्यावेळी बंद करून इकडे विजापूरला घेऊन जाणार होते, त्यावेळी शिराळकरांनी शिराळ्यामधल्या असणाऱ्या इथल्या धाडसी सैनिकांनी मर्यादित ताकद होती, त्यांनी त्या ठिकाणी काही काळ लढाई केली, महाराजांना थोडा वेळ मुक्त केलं, परंतु ती कुवत कमी पडली म्हणून शिराळ्यामध्ये आमच्या त्या शिराळकरांचा पराभव जरी झाला असला तर संभाजी महाराजांचं नाव घेणारा हा एक ऐतिहासिक असणारा प्रसंग आज आपल्या शिराळ्यामध्ये घडलेला आहे. हे आदरणीय कोल्हे साहेबांना या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो. ऐतिहासिक गोष्टीमध्ये स्वातंत्र्य लढ्यामधल्या आणि विकासाच्या संदर्भात अनेक गोष्टी आपल्या या मतदारसंघामध्ये घडलेल्या आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब स्वातंत्र्य लढ्यामध्ये काम करत असताना भूमिगत म्हणून आपल्या या शिराळा मतदारसंघामध्ये, शिराळा विभागामध्ये त्यांचं वास्तव्य असायचं आहे. मग अनेक स्वातंत्र्य सैनिकांची नावं घेता येतील, त्या सर्वांच्या बरोबर साथीनं लढणारा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामधला शेतकरी, याच मतदारसंघामधला तरुण, आमच्या भगिनी ह्या जागृत आहेत आणि म्हणून या मतदारसंघामध्ये उद्याची असणारी विधानसभेची निवडणूक ही अत्यंत चांगल्या मताधिक्याने आम्ही जिंकणार आहोत, याची या सभेच्या निमित्तानं आम्ही ग्वाही देतो आणि तसं आपण सर्वांनी काम करूया एवढी या ठिकाणी धारणा व्यक्त करून मी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
गरुडाकडून पंख घ्यावेत भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावे अंधाराच्या नाशासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी, फुलाकडून सुवास घ्यावा दुःखात सुद्धा हसण्यासाठी, काट्याकडून धार घ्यावी अन्यायाच्या नाशासाठी. मी यानंतर विनंती करतो सुनील गव्हाणी, विद्यार्थी संघटना राष्ट्रवादी काँग्रेस, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
देशाच्या राजकीय कुरुक्षेत्रावरील महानायक, तुमचा माझा स्वाभिमान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं ऐकलं जाईल असा विश्वास पक्षातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला वाटतो. असे तुमचे माझे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान आपल्या पक्षाचे तरुण तडफदार खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे, आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, आदरणीय सुमनताई पाटील, आदरणीय मानसिंग नाईक साहेब, आदरणीय विराजदादा देवराजजी पाटील आणि व्यासपीठावर विराजमान सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, खरं तर पाठीमागच्या नऊ ऑगस्ट रोजी शिवस्वराज्य यात्रेला शिवनेरीपासून सुरुवात झाली आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेऊन ही शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विधानसभामध्ये जातीये आणि आज ही शिवस्वराज्य यात्रा आपल्या मतदारसंघात आली आहे. पण खऱ्या अर्थानं शिवस्वराज्य यात्रा कशासाठी, तर शिव